उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कढी भजे म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. चला तर मग अशाच प्रकारची मस्त छान कढी भजी आपण बनवणार आहोत. कढी करताना बऱ्याच वेळा कढी फाटल्यासारखी दिसते, तर कढी फाटू नये यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. सुरुवातीला मी 2 मोठे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ते लहान आकारातसुद्धा चिरून घेऊ शकता. वाटणासाठी इथे मी हिरव्या मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे आता मिक्सरला फिरवून घेऊया. आता आपण भज्यासाठीचं सारण तयार करून घेऊया. यामध्ये बेसन पीठ घालायचं. तुम्हाला कितपत भजे करायचे आहेत त्यानुसार बेसन पीठ घ्यायचं. 1 चमचा वाटण घेऊया. बाकीचं वाटण आपण फोडणीसाठी ठेवूया. चवीनुसार मीठ घालायचं, थोडेसे जिरे, ओवा हाताने क्रश करून घालायचा म्हणजे त्याची चव छान उतरते. थोडीशी हळद, थोडेसे हिंग. आता हे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. पहा, इथे भज्याचं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता हे थोडा वेळ आपण साईडला ठेवून देऊया. इथे मी 2 वाटी इतके दही घेतलेलं आहे. त्यासाठी 3 चमचे इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पाणी न टाकता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातल्या गाठी ज्या आहेत त्या पूर्णपणे फोडून घ्यायच्या. पूर्णपणे गाठी काढून घ्यायच्या आणि नंतर पाणी टाकायचं आहे. पहा, अशा पद्धतीने हे मिक्स झालेलं आहे. पूर्ण गाठी आता यामध्ये मी साधारणतः 3 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे कढीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता.
पहा, अशा प्रकारे हे आपलं तयार झालेलं आहे. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल टाकून त्यामध्ये थोडेसे जिरे, थोडंसं वाटण टाकलेलं आहे 1 चमचा, हिंग थोडेसे, कढीपत्ता आहे, थोडीशी हळद. आता यामध्ये घालूया हे दह्याचं पाणी. पातेल्यामध्ये खाली थोडंसं दही शिल्लक आहे, त्यामध्ये पाणी टाकून आपण हे यामध्ये घालूया. कढी व्यवस्थित हलवून घ्यायची. पहा, कढीला किती वरती छान असा तवंग आलेला आहे. आणि कढी फाटू नये यासाठी काय करायचं तर कढी उकळेपर्यंत ती एकसारखी हलवत राहायची, म्हणजे कढी फाटत नाही. पहा, अशा प्रकारे एकसारखी हलवत राहायची. कढीला उकळी फुटलेली आहे आणि मी आता याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ अगोदर घालायचं नाही तर कढीला उकळी फुटल्यानंतर मीठ घालायचं, म्हणजे कढी फाटत नाही. आता ही कढी आपण 5 मिनिटं अशीच उकळत ठेवूया, तोपर्यंत आपण भजे तयार करून घेऊया. कढई ठेवलेली आहे, थोडंसं तेलाचं मोहन आपण 1-2 चमचे यामध्ये घालायचे, म्हणजे आपले भजे मऊसूत होतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल थोडंसं तापलेलं आहे, आता यामध्ये मी हे भजे सोडून घेते. मंद गॅसवरती आपल्याला भजे हे तळून घ्यायचे आहेत. अधूनमधून पलटत राहायचे, म्हणजे दोन्ही बाजू साईडने भाजल्या जातात.